दिल्या वचनांची केली पूर्ती, वस्त्रोद्योगाला दिली पुन्हा भरारी. सत्तावीस अश्वशक्तीखालील यंत्रमागास एक रुपये व सत्तावीस अश्वशक्तीवरील यंत्रमागास पंच्याहत्तर पैसे अशा अतिरिक्त वीज सवलतीचा मंत्रिमंडळात निर्णय घेऊन महाराष्ट्रातील यंत्रमाग उद्योगास उभारी देण्यासाठी आश्वासनांची पूर्तता केल्याबद्दल महाराष्ट्र सरकार व इचलकरंजीचे लोकप्रिय आमदार माननीय प्रकाशअण्णा आवाडे यांचे हार्दिक आभार व अभिनंदन. शुभेच्छुक सुरेश गणबावले, राजू देसाई, उमेश लाड, मिलिंद बिडकर. सुळकुड योजनेबाबत नागरिकांकडून सूचना नोंदवण्याकरिता चौदा दिवसांचा कालावधी देण्यात आला आहे. जिल्हास्तरीय समितीच्या बैठकीत आज हा निर्णय घेण्यात आला. केंद्र शासन पुरस्कृत अमृत दोन अभियानांतर्गत मंजूर इचलकरंजी शहर पाणीपुरवठा प्रकल्प सुळकुड योजना याबाबतची बैठक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे एक मार्च दोन हजार चोवीस रोजी पार पडले होते. त्या बैठकीतील निर्देशानुसार जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली असून समितीची पहिली बैठक बारा मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे पार पडले. या बैठकीस इचलकरंजी महानगरपालिका, पाटबंधारे विभाग, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण इत्यादी विभागांचे अधिकारी तसेच इचलकरंजी सुळकुड पाणी योजना कृती समिती, दूधगंगा बचाव कृती समितीचे प्रतिनिधी उपस्थित होते. मुख्यमंत्री यांच्याकडे एक मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीतील निर्देशानुसार योजनेबाबत नागरिकांकडून सूचना नोंदविण्याकरिता सव्वीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत चौदा दिवसांचा कालावधी जिल्हास्तरीय समितीच्या बैठकीत निश्चित करण्यात आला आहे.